साहित्य रत्न लोकशाही भाऊ साठे यांच्या एकशे चारव्या निमित्त आधुनिक लहुजी सेनेच्या वतीनं एक ऑगस्ट रोजी गुरुवार रोजी जालना शहरात विविध सामाजिक उपक्रमाचं अशी माहिती उत्सव समितीचे स्वागत अध्यक्ष अक्षय आधुनिक अक्षयक्रमाजी सेना एव पूर्ण मित्र मंडळ द्वारा आयोजित माननीय श्री साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेजी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही काही कार्यक्रमांचे आयोजन केले एक तारखेला एक ऑगस्टला कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की एक भव्य मोटरसायकल रॅली आम्ही घेणार त्यानंतर जे शासकीय महिला रुग्णालय तिकडे एक फल वाटपेचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यानंतर जे गरजुवंत महिला आहे त्यांना एक साडी वाटपेचा कार्यक्रम आणि गरजुवंत विद्यार्थींना शालेय समिती किंवा त्याला शालेय काही गरज असेल तर त्या साहित्याचं वाटप आम्ही ठेवणार आहे हे असे चार मुख्य कार्यक्रम आहे एक तारखेला जे आम्ही घेणार माझ्यासोबत जेवढी इकडे कमि कमिटी उपस्थित आहे यांचा सगळ्यांचा मी पना म परत मनापासून आभार मानतो की खूप चांगला कार्यक्रम आणि माननीय श्री अण्णाभाऊ साठेजी यांचे जे विचार आहे ते पुढे तुम्ही सगळे घेऊन चालत आहे आणि असंच आपण त्यांचे विचारांना पण पुढे भविष्यात घेऊन जाणार अशी मी इकडे गवाई देतो आणि आपल्या शब्दांना मी विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र